खांबी पिंपळगावचा पट म्हणजे फक्त स्पर्धा नाही, तो एक भावना, परंपरा, गावाची ओळख आहे. एका ताकदवान बैलाच्या मागे असते मालकाची दररोजची निष्ठा. पहाटेच्या धावपळीपासून ते रात्रीच्या विश्रांतीपर्यंत. जोडींची चाल, थाट आणि अंगकाठी अगदी पाहता क्षणी उठून दिसते. छाती बाहेर, मान उंच आणि पायात लय. ही जोडी मैदानात उभी राहिली की प्रेक्षकांच्या मनात राज्य करणार असे सर्वांना वाटतो. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा बैलपट बघायला आवडत असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ चॅनलला कंटिन्यू अपलोड होत राहतात.
हॅलो, जोडी मालकांना आग्रहाची विनंती आहे की आपण आपल्या जोड्या लवकरात लवकर काढण्याची कृपा करावी. तिकडे जोड्या थांबलेल्या आहेत, तरी आपण कृपया लवकरात लवकर जोडी काढण्याची कृपा करावी. जेठी जोड्या सोडू नये. जे शेकडे पाणी येत आहेत त्याने कृपया बाजूला करावा. जे शेकडे पाणीवर आहेत त्यांनी कृपया बाजूने आणावं. कृपया लवकरात लवकर जोड्या काढा.
हो, 4 मिनिटाचा बनवतो.